नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गोकुळाष्टमी स्पेशल प्रसादासाठी गोविंद लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी गॅसवर जाड बुडाची कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा साजूक तूप घालायचं आहे. आता हे तूप आपल्याला चांगलं वितळवून घ्यायचं आहे. तूप वितळलं की लगेचच त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे इथे 1 कप पोहे, जे आपले रोजच्या नाश्त्याचे पोहे आहे तेच घालायचे आहे. आणि आपल्याला सतत हलवत हलवत खमंग असे कुरकुरीत हलक्याशा सोनेरी रंगावर हे भाजून घ्यायचे आहे. पटकन असे हे भाजले जातात. यामध्ये काही ओलसरपणा असतो तो निघून जातो आणि पोहे चांगले कुरकुरीत होतात. त्यामुळे काय होतं, लाडूसुद्धा चवीला छान लागतात आणि खमंग लागतात. आता हे पोहे आपण भाजून घेऊ. आता पोहे भाजत असताना गॅसची आच ही एकदम कमी ठेवायची आणि कमी आचेवरच आपल्याला खमंग असे हे पोहे भाजून घ्यायचे आहे. तर बघा, रंग बदलायला लागलेला आहे. एक 2 ते 3 मिनिटे आपण भाजून घेऊ. तर पोहेसुद्धा आपले छान असे खमंग भाजलेले आहे. तुम्ही इथे बघू शकता, अतिशय कुरकुरीत असे हे पोहे आपले भाजलेले आहे. आता हे आपण काढून घेऊ. एका ताटामध्ये काढायचे आणि पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला इथे पाव कप शेंगदाणे घालायचे आहे आणि खमंग असे हे मंद गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे घातल्यामुळे काय होतं, लाडूची चव अतिशय छान लागते. साल निघेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. तर इथे शेंगदाणेसुद्धा भाजलेले आहे आणि छान अशी याची साल निघते. आता हे सुद्धा आपण काढून घेऊ. आता त्याच कढईमध्ये आपल्याला अर्धा चमचा तूप घालून घ्यायचं आहे आणि तूप आपल्याला चांगलं वितळून घ्यायचं आहे. आणि यामध्येच आपल्याला घालायचं आहे 10 ते 12 काजू आणि 10 ते 12 बदाम. हे फक्त हलकेसे आपल्याला भाजून घ्यायचे आहे एक 2-3 मिनिटासाठी. तर बघा, काजू बदामसुद्धा भाजलेले आहे. आता हे सुद्धा आपण काढून घेऊ. आता जे राहिलेलं तूप आहे त्या तुपामध्ये आपल्याला अर्धा कप किसलेलं सुकं खोबरं हे भाजून घ्यायचं आहे. आणि आपण जे जे साहित्य भाजून घेतलं त्यासाठी गॅसची फ्लेम ही आपल्याला लोच ठेवायची आहे, कुठेही वाढवायची नाही, नाहीतर जळून जाईल आणि लाडू व्यवस्थित लागणार नाही, करपट लागतील. तर बघा, पटकन असं हे खोबरं भाजलं जातं. खूपही जास्त असं काळं करायचं नाही, हलकंसं आपल्याला सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं आहे.
तर इथे खोबरंसुद्धा छान खमंग असं भाजलेलं आहे. आता हे आपण काढून घेऊ. आता कढई गरम आहे आणि गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे अर्धा कप मी काळी खारकीची पूड घेतलेली आहे. आता तुम्ही काय करायचं, तुमच्याकडे जर पूड नसेल तर तुम्ही काळी खारीक घेऊन 7-8 खारीक घ्यायची, चार छोटे छोटे तुकडे करायचे आणि अर्ध्या चमचा तुपामध्ये भाजून घ्यायची आहे. आता माझ्याकडे ही तयार होती म्हणून मी फक्त पूड घेतली आणि ती फक्त आपल्याला गरम करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही गरम करायची आहे, कारण कढई गरम आहे त्यामध्येच ही भाजून होईल. खूप जास्तसुद्धा भाजायची गरज नाही, पण तुम्ही ज्यावेळेस खारीकचे तुकडे घ्याल तेव्हा छोटे छोटे तुकडे करून भाजून घ्यायचे आहे. खमंग असे भाजून घ्यायचे म्हणजे लाडू चवीला छान लागतील. मी फक्त ही पूड गरम करून घेणार आहे. तर बघा 1-2 मिनिटामध्ये लगेचच गरम झालेली आहे आणि आता आपण ही काढून घेऊ. तर इथे आपलं सगळं साहित्य हे थंड झालेलं आहे आणि मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये फक्त आपल्याला हे थंड झालेले पोहे घालून घ्यायचे आहे. आता हे पोहे आपल्याला होतील तेवढे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे, बारीक करून घ्यायचे आहे. तर इथे पोह्यांची छान अशी पावडर तयार झालेली आहे. आता यामध्येच आपल्याला बाकीचं साहित्य घालून घ्यायचं आहे. इथे खोबरं घालायचं, शेंगदाणे, काजू, बदाम जेवढे आपल्याला बारीक करता येईल तेवढे हे बारीक करायचं आहे. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने आपण हे बारीक असं फिरवून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा कप इथे मी सेंद्रिय गूळ घेतलेला आहे, हा कट करून घेतलेला आहे. आता तुमच्या घरात जो सेंद्रिय गूळ नसेल तर तुम्ही कोणताही गूळ इथे वापरू शकता. आता हे आपण पुन्हा मिक्सरला फिरवून घेऊ, म्हणजे सगळं आपलं साहित्य आहे ते एकजीव होईल. तर इथे आपण गूळ घातल्यानंतर अतिशय छान असे हे मिश्रण आपलं लाडवाचं तयार झालेलं आहे. आता इथे आपण ताट घेतलेलं आहे आणि त्या ताटामध्ये आपण सगळं हे मिश्रण काढून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपण जी भाजलेली खारीक पूड आहे ती यामध्ये आपल्याला घालायची आहे आणि यामध्येच घालायची आहे आपल्याला 1 चमचा मी भाजलेली खसखस घेतलेली आहे. त्यानंतर घालायची आहे इथे आपल्याला अर्धा चमचा साखरेत बारीक केलेली वेलची पूड. यामध्ये तुम्ही सुंठ पूडसुद्धा घालू शकता. आता इथे मी घेतलेला आहे अगदी थोडंसं आपल्याला जायफळ घालायचं आहे.
थोडंसंच घालायचं, खूप जास्तही घालायचं नाही. आता हे सगळं आपण एकजीव करून घेऊ. सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, चोळून चोळून मिक्स करायचं आहे. आता हे मिश्रण आपण सगळं एकजीव करून घेतलेलं आहे आणि आपल्याला थोडंसं भरभरीत वाटतंय तर त्यासाठी इथे मी काय केलं, तूप फक्त गरम करून घेतलं आणि थंड केलेलं आहे. यामध्ये आपल्याला एक चमचाभर तूप घालायचं, लागेल तसं आपल्याला इथे तूप घालायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. जोपर्यंत आपली मूठ वळत नाही तोपर्यंत आपल्याला मिक्स करायचं आहे. लागेल तसंच तूप घ्यायचं, खूप जास्तही तूप आपल्याला घालायचं नाही. जास्तीचं जर झालं तर लाडू हे बसल्या जातील, रेलल्या जातील. तर बघा अजून एक चमचा मी तूप घालणार आहे, कारण खूप जास्त तूप लागत नाही, 1-2 चमचेच फक्त इथे तूप आपल्याला लागतं. आता हे सगळं आपण एकजीव करून घेऊ. तर बघा पटकन असं हे होतं, एकदम चोळून चोळून घ्यायचं म्हणजे तूप सगळ्या कणाकणाला लागल्या जातं आणि ओलसरपणा येतो. तर हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण लाडू वळता येतो की नाही बघा, आता मूठ वळते, समजायचं आपल्याला मिश्रण आपलं हे व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता आपण लाडू बांधून घेऊ. आता तुम्हाला किती छोटा मोठा करायचा त्यानुसार तुम्ही बांधून घ्यायचा आहे. अगदी तळहातावर असा गोल फिरवायचा आणि अतिशय छान असा लाडू आपला इथे तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण बाकीचे सगळे लाडू इथे तयार करून घेऊ. तर इथे आपले गोकुळाष्टमी स्पेशल प्रसादासाठी लागणारे गोविंद लाडू तयार झालेले आहे. बनवायला अतिशय सोपे आहे, कमी साहित्यात आहे आणि अगदी झटपट तयार होतात. आणि लाडू तुम्ही इथे बघू शकता, तोंडात टाकताच विरघळणारा असा हा लाडू आपला तयार झालेला आहे. तर ह्या गोकुळाष्टमीला तुम्ही प्रसादासाठी किंवा एकमेकांना देवाणघेवाण करण्यासाठी सुद्धा हे लाडू तुम्ही बनवू शकता आणि तेवढेच हे सुंदर आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे हे लाडू आवडीने खातील असे हे लाडू तयार झालेले आहे. खूप जास्त लागत नाही. आणि मी सांगितलेलं आहे, ज्यावेळेस आपण लाडू बनवतो किंवा लाडू बांधतो त्यावेळेस लागेल तसंच तूप आपल्याला घालायचं आहे. आणि तुम्हाला जरी भरभरीत वाटलं तरी त्यावेळेस काय करायचं, हे सगळं मिश्रण पुन्हा एकदा मिक्सरमध्ये घालून थोडंसं फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर लाडू वळून घ्यायचा आहे. तर लाडू अतिशय सुंदर तयार होतात. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही हे लाडू जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.